राजर्षी शाहू शिक्षण संस्थेच्या वतीने राजमाता जिजाऊ आदर्श आई पुरस्कार वितरण समारंभ संपन्न. राजर्षी शाहू शिक्षण संस्था दरवर्षी सांगली जिल्ह्यातील 10 तालुके व सांगली शहर व मिरज शहर येथील 12 मातांना राजमाता जिजाऊ आदर्श आई पुरस्काराने सन्मानित करते. सदरचा कार्यक्रम राजर्षी शाहू शिक्षण संस्था इनाम धामणी संचलित विठ्ठल पाटील पॉलिटेक्निक, इनाम धामणी, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे 12 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झाला. प्रमुख पाहुणे हरिभक्तपरायण गुरुबाबा औसेकर यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नाईकवडी, सहकारी मजूर संस्था फेडरेशन सांगलीचे चेअरमन सतीशबाबा देशमुख, शिवसेना जिल्हाध्यक्ष आनंदाबापू पवार, इनाम धामणीचे महावीर पाटील, राजेंद्र पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत राजर्षी शाहू शिक्षण संस्थेचे संचालक गगनराज पाटील यांनी केले. राजर्षी शाहू शिक्षण संस्था इनामधामणीचे अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी यांनी प्रास्ताविक केले. सौ राजेश्वरी गगनराज पाटील यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने झाली. या कार्यक्रमामध्ये उर्मिला उदयसिंह देशमुख, कोथरूड, तालुका शिराळा, सौ विमल वसंतराव ताळेकर, विटा, तालुका खानापूर, सौ शिल्पा शिवाजी पाटील, अंकलखोप, तालुका पलूस, श्रीमती कुसुम महादेव पवार, कवठे महांकाळ, श्रीमती कविता अंबाजी माळी, नरवाड, सौ सुमन रामचंद्र पवार, इस्लामपूर, तालुका वाळवा, श्रीमती पारुबाई बाबा नांगरे, यमाजी पाटलाची वाडी, तालुका आटपाडी, सौ रंजना सूर्यकांत गौंड, मिरज शहर, सौ रंजना घाटगे, कडेपूर, तालुका कडेगाव, श्रीमती दिदाबाई रामचंद्र चव्हाण, जत, तालुका जत, सौ सुनीता आदिनाथ उपाध्याय, राहणार सांगली, सौ अरुणाताई बालाजी पाटील, तासगाव, तालुका तासगाव यांना पुरस्कार देण्यात आले.